अतिशय सुंदर पहिल्या पहिल्याच प्रयत्नामध्ये गुणांची लयलूट करतोय तो. अतिशय सुंदर डिफेन्स पाहायला मिळतोय या ठिकाणी.
आता मागता तुम्ही वर्ष झाला तेव्हा आता डबल येईल,
हे होंडावाडी होंडावाडी संघाचा प्रतिनिधी
आता डबल येईल तेव्हा मागत
कडापा
ना. आमच्या ना कुत्र्याला गेला
संघाचा प्रतिनिधी
ये ना मे महिन्यात बड्डे आहे पाहिजे तर
वाघजाईवाडी.
काय हो दुसरा नाही
देववाडी संघाचा प्रतिनिधी.
दिनू एक ना हे गावात राहिली
चालू सामना संपल्यानंतर सोमजाई कडापा वर्सेस श्री गणेश पायरमाळ हा सामना चालू सामना संपल्यानंतर लगेचच दोन्ही संघाच्या संघनायकांनी ग्राउंडचा ताबा घ्या. अतिशय सुंदर सामना पाहायला मिळतोय तो.
याशी लवकर पाठी.
दुसरा सामना जय म्हसोबा गावठाण आणि जय भवानी काळकाट हा सामना ताळाचीवाडी वर्सेस गावठेवाडी असा सामना अतिशय रंगत असा सामना पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर बोनस प्लस अतिशय सुंदर ढेपावाडी संघाकडून रेडिंग पाहायला मिळते.
पुन्हा एकदा ताडाचीवाडी संघाकडून गावठेवाडी संघाच्या प्रणांगणामध्ये मात्र एक गुणाची लयलूट करतोय तो.
काय लागलंय?
अतिशय सुंदर शेवटच्या काही अवधी असताना चालू सामना मनीष मेंगाळ आपण स्टेजचे संपर्क साधा.
यांचे गत ना हो. अरे यांचे फ्रेंड होता तुझं.
चालू सामना संपल्यानंतर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी सोमजाई कडाप्पा अ वर्सेस श्री गणेश पायरीमाळ अ असा सामना होईल. दोन्ही संघाच्या संघनायकांनी आपल्यासाठी हा सेकंड पुकार राहील. आपण लगेचच चालू सामना संपल्यानंतर आपले संघ उपस्थित करायचे आहेत.
मोठ त्या त्या बारा नंबर चा कूलर लाय त्या.
चालू सामना श्री दत्तकृपा ताडाचीवाडी अ वर्सेस श्री गावठेवाडी अ. अतिशय सुंदर असा सामना. ताडाचीवाडी वर्सेस गावठेवाडी असा सामना अतिशय सुंदर अतिशय सुंदर रायडिंग पाहायला मिळते गावठेवाडी संघाकडून.
आपले संघ उपस्थित करायचे आहे. सोमजाई कडापा अ वर्सेस श्री गणेश पायरेमाळ, एक नामवंत संघ, पन्नास किलो वजनात अतिशय सुंदर डिफेन्स पाहायला मिळतोय तो ताडाचीवाडी संघाकडून. गावठेवाडी संघाच्या रायडरला मात्र कुठेतरी बाहेर टॅच करण्याचा प्रयत्न यशस्वी होतोय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा ताडाच्या वाडीचा संघाचा रायडर मात्र इथं कुठेतरी बाद होतोय. रायडरला मात्र पक्कड होतोय. अतिशय सुंदर तीनास एक असं समीकरण. अतिशय सुंदर झेल, अतिशय सुंदर झेप मारून रायडर मात्र काही गुणाची लयलूट करतोय. आपलं पारडं मात्र जड करण्याचा प्रयत्न करतोय आणि पुन्हा एकदा ताडाच्या वाडी संघाकडून अतिशय सुंदर अशी रेड, रायडर मात्र यशस्वी. चालू सामना संपल्याच्या नंतर सोमजाई कडापा वर्सेस श्री गणेश पायरमाळ अ आज सामना संपल्यानंतर लगेचच दोन्ही संघाच्या संघनायकांनी आपले संघ उपस्थित करायचे आहेत. चालू सामना ताडाचीवाडी वर्सेस गावठेवाडी. अतिशय सुंदर असा सामना, तुळशीचा सामना पाहायला मिळतोय तो. गावठेवाडीचा रायडर मात्र कुठलीही जोखीम न घेता सेफ रेड पार पाडण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय सुंदर चारास एक समीकरण. सुंदर गडी मारण्याचा, टिपण्याचा प्रयत्न जो होता यशस्वीरित्या पार पडतोय आणि ताराचेवाडी संघाचं पारडं कुठंतरी अतिशय सुंदर झेप, रायडर मात्र यशस्वीरित्या एक गुणाची लयलूट करतोय. पुन्हा एकदा ताडाचीवाडी संघाचा एक उंच खोरा रायडर, चाराचं एक समीकरण, अतिशय सुंदर टॅकल करण्याचा प्रयत्न मात्र अयशस्वी. रायडर मात्र एक गुणाची लयलूट करतोय. रायडर सेफली आपल्या पाड्यामध्ये. सामन्याला रंगत आलेले आहे. अतिशय सुंदर असा सामना पाहायला मिळतोय तो ताडाचीवाडी संघ वर्सेस गावठेवाडी. आणि यापुढील होणारा सामना श्री गणेश पायरमाळ अ वर्सेस सोमजाई कडाप्पा अ. दोन्ही संघाच्या संघनायकाला अंतिम. अतिशय सुंदर सामना, ताडाचीवाडी वर्सेस गावठेवाडी असा तुळशीचा सामना, रंगत सामना पाहायला मिळतोय. आणि अतिशय सुंदर टॅकल केला जातोय. रायडर मात्र बाद होतोय या ठिकाणी. रायडर शेफ गावठेवाडी संघाकडून पुन्हा एकदा एक नंबर जर्सी परिधान केलेला रायडर. अतिशय सुंदर प्रयत्न, रायडर मात्र पुन्हा एकदा ताडाच्या वाडी संघाचा उंच कोरा रायडर पाच नंबर जर्सी परिधान करून गावठेवाडी संघाच्या प्रांगणामध्ये रायडर मात्र कोणतीही जोखीम न घेता रायडर रिकाम्या परततोय आणि अतिशय सुंदर टॅकल केला जातोय. रायडरला मात्र कुठंतरी रोखण्याचं काम केलं जातंय तो ताडाचीवाडी संघाकडून. अतिशय सुंदर दोन गुणाची.